आपल्या दापोलीचं आपलं जे सध्या जे काम चालू आहे, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी बोलावलेलं आहे आणि मी स्वतः आता त्याची पाहणी देखील करणार आहे. एक वर्ष झालेलं आहे काम चालू होऊन आणि मला समाधानकारक काम जागेवर दिसत नाही आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी कुठे गेले, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी याची दखल मी आता स्वतः पाहणी देखील करणार आहे. तुम्हाला प्लिंथ उभी करायला तुम्हाला एक वर्ष लागलेलं आहे, बरं की नाही? आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. जर का आम्ही जर का निधी मंजूर करून आणत असू आणि त्याला एका वर्षामध्ये दोन माळ्याची इमारत उभी राहते हो, एका वर्षामध्ये प-, पंधरा पंधरा माळ्याच्या इमारती उभ्या राहतात आणि आपल्याला ही इमारत उभी करायला तुम्हाला प्लिंथ लेवलायला तुम्हाला एक वर्ष लागलं आहे आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. ह्यापुढे जर का तुमच्या नियमानुसार काय काम, काम होणार नसेल तर डायरेक्ट तुमच्यावरती एक कारवाईचा बडगा येईल. मी जाहीरपणे बोलतोय. मी दर सहा महिन्यामध्ये माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ, अ, आजचा माझा दिवस आहे इथे यायचा आणि हे असं काम चालणार नाही, बरं की नाही? जमत नसेल राजीनामा द्या आणि घरी बसा, काही अडचण नाही, काही अडचण नाही. परंतु उपजिल्हा रुग्णालय आता हे, आणि खरं तर ते पन्नास बेडचं आहे, पन्नास बेडचं आता आहे ते इथे आणि पन्नास बेडचे ते असं दोन भागामध्ये आपण त्याला डिवाइड केलेलं आहे. ते शंभर बेडचे देखील नाही आहे, ते एकूण मिळून शंभर बेडचं होणार आहे, पण ते इमारत आहे ती पन्नास बेडचीच आहे. आणि असं आपल्याला माहिती देखील आहे की आपण सी एस मी आता ह्याच्यामध्ये काय केलंय, आपल्याला, अ,